आणखीन एक महत्त्वाची बातमी, इंग्रजी भाषा चालते मग हिंदी का चालत नाही? मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विरोधकांना हा सवाल केलाय. वीस विद्यार्थी असतील तर तिसरी भाषा शिकता येईल. आपल्याकडे हिंदीसाठी शिक्षकही उपलब्ध आहेत. वीस पेक्षा कमी असतील तर ऑनलाईन शिकवता येईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र यावेळेला त्यांनी एक प्रश्न उपस्थित केलाय, तुम्हाला इंग्रजी भाषा चालते तर मग हिंदी का चालत नाही?
किमान वीस स्टुडंट जर असले तर त्याला वेगळा शिक्षक देता येईल. वीसच्या खाली स्टुडंट्स असले, विद्यार्थी असले तर मात्र ऑनलाईन किंवा कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीनं ती आपल्याला शिकवावी लागेल. विशेषतः आपल्याला माहिती आहे की आपल्या बॉर्डरच्या एरियामध्ये जे आपले सीमावर्ती भाग आहेत या भागांमध्ये अनेक वेळा अशा प्रकारचे शिक्षकही उपलब्ध असतात आणि अशा प्रकारची द्विभाषा पद्धत देखील त्या ठिकाणी असते. अशा ठिकाणी वेगळा निर्णय घेता येईल, पण कुठेतरी हिंदी लादण्याचा प्रयत्न होतोय हे म्हणणं चुकीचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मराठीचीच सक्ती असणार आहे, इतर कुठलीही सक्ती नाही. मला एका गोष्टीचं सातत्याने आश्चर्य वाटतं की हिंदी सारख्या भारतीय भाषेला आपण विरोध करतो आणि इंग्रजीचे मात्र गोडवे गातो, इंग्रजी खांद्यावर घेऊन मिरवतो. या संदर्भात मात्र मला आश्चर्य वाटतं की आपल्याला इंग्रजी जवळची आणि भारतीय भाषा दूरची ही का वाटते, याचाही विचार कुठेतरी केला पाहिजे.